नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे all about civil engineering by Pravin Mane. आज मी तुम्हाला एक अशा विषयावर बोलणार आहे की ज्याच्यामध्ये जेव्हा आपण कधी एक वस्त बिल्ड एक फ्लॅट वगैरे विकत घ्यायला जातो तर तेव्हा आपल्याला सांगितलं जातं की आम्ही तुम्हाला पार्किंग पार्किंग तुम्हाला विकत घ्यावं लागेल. काही ठिकाणी सांगितलं तर तुम्हाला कवर्ड पार्किंग आम्ही फ्रीमध्ये देतो हे देतो, पण ते खरंच बंधनकारक असतं बिल्डरला म्हणून ते दिलं जातं. मग त्याच्याविषयी काय रूल्स आहेत, रेरामध्ये काय प्रोव्हिजन्स आहेत किंवा कोर्टाचे काय नियम आहेत, कोर्टानं काय आदेश दिलेले आहेत, तर ते आपण आज समजून घेऊया. माझ्या मित्राने एक सुंदर ब्लॉग लिहिलेला आहे याच्यावर, बिल्डरला पार्किंग विकता येते का, can can a builder sell parking, तर त्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. तो ब्लॉग तुम्ही वाचू शकता. जर तुम्हाला ज्यांना ब्लॉग नसेल वाचायचा, ज्यांना आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून काही ऐकायचं असेल, पाहायचं असेल तर ते हा व्हिडिओ बघू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला एक काय, तुम्ही जेव्हा फ्लॅट विकत घ्यायला जाल तर तेव्हा तुम्ही ह्या गोष्टीची खात्री करू शकता. तर आपण सुरुवातीला बघूया बिल्डरला पार्किंग विकता येते का, म्हणजे पार्किंगचे नियम काय आहेत काय नाहीत. जेव्हा सोसायटीमध्ये फ्लॅट घेताना जातो तेव्हा पार्किंग हा एकदम जिव्हाळ्याचा विषय असतो आपला. मग बिल्डर फ्लॅटबरोबर पार्किंग देखील विकू शकतो की नाही याबद्दल बरेचसे गैरसमज दिसून येतात. याबद्दलची थोडक्यात कायदेशीर माहिती आपण बघूया. थोडक्यात कायदेशीर माहिती आपण बघणार आहोत. सो पार्किंगचे दोन प्रकार असतात जे कायद्यानं साधारणपणे ओळखले जातात, कायद्यानं दिलेले आहेत. एक सामायिक parking, that is common or open parking, आणि स्टिल्ट पार्किंग, आणि दुसरं असतं ते covered or garage parking. So Maharashtra ownership flats act MOFA जो एकोणीसशे त्रेसष्टला हा आद्य कायदा आणि नुकताच पारित झालेला RERA कायदा यांच्यामध्ये बिल्डर प्रमोटर यांची कर्तव्ये, जबाबदाऱ्या आणि फ्लॅट ग्राहकांचे हक्क आणि अधिकार आणि यांचा उहापोह केलेला आढळून येतो. यामध्ये कॉमन जागा, ॲम्युनिटीज यांचाही समावेश होतो. RERA कायदा जरी पासित झाला असला तरी मोफा कायदा त्याने रद्द झालेला नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि मोफा कायद्याच्या तरतुदी जोपर्यंत RERA कायद्याच्या विरुद्ध होत नाहीत तोपर्यंत त्या लागू होतात. Then सरकारने संमत केलेली विकास नियंत्रण नियमावली, डेव्हलपमेंट कंट्रोल रूल्स, पुणे महानगरपालिकेने लागू केलेली आहे. त्यामुळे काळानुरूप बदल देखील केले जातात. या नियमावलीप्रमाणे फ्लॅटच्या संख्येनुसार सायकल, दुचाकी व चारचाकी वाहनांसाठी किती पार्किंग उपलब्ध करून द्यावे या संबंधीचे गणित दिलेले आहे. या गणितानुसार संबंधित इमारी इमारतीमध्ये तुम्ही किती पार्किंग उपलब्ध करून दिलेले आहे याची माहिती दिल्याशिवाय पालिकेत त्या इमारतीचा बांधकाम नकाशा संमत केला जात नाही. म्हणूनच प्रत्येक बहुमजली इमारतीला पार्किंग देणे हे नियमाने बंधनकारक आहे.
नंतर कॉमन ऑर ओपन पार्किंग किंवा स्टिल्ट पार्किंग हे बिल्डरला विकता येत नाही. त्यामुळे तुम्हाला जेव्हा तुम्ही गेला असेल खरेदी करायला किंवा जाल खरेदी करायला तर तेव्हा तुम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला फ्रीमध्ये पार्किंग अलॉट करतोय, फ्रीमध्ये पार्किंग अलॉट करतोय, म्हणजे ते कॉमन पार्किंग आहे, ओपन पार्किंग आहे. पण हे ओपन पार्किंग प्रोव्हाइड करणं कायद्यानं बंधनकारक आहे बिल्डरसाठी, बिल्डरसाठी कायद्यानं बंधनकारक आहे. सो पूर्वी मोफा कायद्याप्रमाणे सामायिक कॉमन एरिया आणि फॅसिलिटीज कोणत्या असतील याचा उल्लेख जाहिरातीमध्ये करण्याची जबाबदारी बिल्डरवर होती. आता RERA कायद्याच्या कलम टू एन कलम दोन एनमध्ये सामायिक कॉमन एरिया आणि फॅसिलिटीज कोणत्या ठेवाव्या ठेवायला लागतील याची स्पष्ट यादी दिलेली आहे. तर उपकलम तीनमध्ये बेसमेंट, गच्ची, पार्क, प्ले एरिया याचबरोबर ओपन ओपन पार्किंगचा देखील स्पष्ट उल्लेख कॉमन फॅसिलिटीजमध्ये केलेला आहे. या ओपन पार्किंगमध्ये स्टिल्ट पार्किंगचा देखील समावेश होतो. खरे तर सामायिक और कॉमन या नावामध्ये त्याचा अर्थ दडला आहे. याच प्रश्न महत्त्वपूर्ण निकाल माननीय सर्वोच्च न्यायालयाने निहालचंद लालूचंद प्रायव्हेट लिमिटेड विरुद्ध Panchali cooperative society A I R दोन हजार दहा एस सी छत्तीस झिरो सात या केसमध्ये दिलेला आहे. तो आजही लागू होतो. या केसमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने नमूद केले की कॉमन किंवा ओपन पार्किंग हे काही मोफा कायद्याच्या फ्लॅटच्या व्याख्येमध्ये बसत नाही आणि त्यामुळे ते बिल्डरला विकण्याचा अधिवा अधिकार नाही. त्याचप्रमाणे स्टिल्ट पार्किंग देखील गॅरेज म्हणून विकण्याचा अधिकार बिल्डरला नाही. एकतर फ्लॅट विकताना कॉमन एरियाचे पैसे प्रत्येक फ्लॅट धारकाकडून फ्लॅटच्या कार्पेट क्षेत्रफळाच्या प्रमाणात बिल्डरने घेतलेलेच असतात, त्यामुळे बिल्डरांचे आर्थिक नुकसान देखील होत नाही, अशा स्पष्ट शब्दात माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे. त्यामुळे असे ओपन किंवा स्टिल्ट पार्किंग बिल्डरला विकता येत नाही हे आपण लक्षात घ्या, कारण त्याचा उपयोग हा सामायिक असतो. त्याचप्रमाणे इमारत बांधून पूर्ण झाल्यानंतर बिल्डरला जमीन आणि त्यावरील इमारत या दोन्हींचे खरेदी खत खरेदी खत सोसायटीच्या नावाने करून देणे म्हणजेच कन्व्हेयन्स करून देणे बंधनकारक असते. त्यामुळे देखील अशी ओपन जागा बिल्डरला फ्लॅटधारकांना पार्किंग म्हणून विकता येत नाही. कन्व्हेयन्स डीड आपण म्हणतो, कन्व्हेयन्स डीड हे करून देणं बंधनकारक आहे. हे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे. Then covered or garage parking बिल्डरला विकता येते, हे पण बिल्डरच्या बाजूने, जे बिल्डरला विकता येत नाही पण हे विकता येते. कवर्ड पार्किंग आहे किंवा गॅरेज पार्किंग आहे किंवा बेसमेंटला पार्किंग केलं असेल तर ते बिल्डर विकू शकतो. इमारतीमधील पार्किंगची अशी जागा की जिच्या तिन्ही बाजू भिंतींनी बंदिस्त असून वरती छत आहे, परंतु ज्यामध्ये ओपन पार्किंगसारख्या बंदिस्त नसलेल्या पार्किंगच्या जागेचा समावेश होत नाही, अशी व्याख्या RERA कायद्याच्या कलम टू वाय अन्वये गॅरेजची केलेली आहे. यालाच आपण व्यावहारिक भाषेत कवर्ड पार्किंग म्हणतो. परंतु RERA नियमावली नियम दोन जे अन्व अन्वये कवर्ड पार्किंगची व्याख्या थोडी वेगळी करण्यात आलेली आहे. ती कशी, तर ज्यात बांधकाम नियमावलीप्रमाणे मान्य झालेली बंदिस्त किंवा आच्छादित पार्किंग जागा असे नमूद केले आहे. यामध्ये सध्या उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या मेकॅनाइज्ड पार्किंगचा देखील समावेश होतो. महारेराच्या वेबसाईटवर प्रसिद्ध झालेल्या F A Q fact that is सामान्यप्रमाणे विचारले जाणारे प्रश्न क्रमांक नऊच्या अनुषंगाने उत्तरादाखल कॉमन पार्किंग विकता येणार नाही, पण नियम दोन जे मध्ये नमूद केल्याप्रमाणे कवर्ड पार्किंग विकता येईल असे नमूद केल्याचे दिसून येते. त्याचप्रमाणे RERA कायद्यामध्ये दिलेल्या करारनाम्याच्या मसुदा पाहिल्यास त्यात देखील कवर्ड पार्किंग विकता येईल, मात्र त्याची किंमत फ्लॅटच्या किमतीपेक्षा स्वतंत्र दाखवावी और नमूद करावी लागेल असे नमूद केल्याचे दिसून येते. काही सभासदांनी मोकळ्या कॉमन पार्किंगमध्ये मंजूर नकाशाच्या विरुद्ध लोखंडी ग्रिल लावून स्वतःच कवर्ड पार्किंग तयार केल्याच्या घटनाही दिसून येतात, मात्र हे कायद्याला अपेक्षित नाही. म्हणजे जे कवर्ड पार्किंग आहे, म्हणजे कवर्ड पार्किंगची व्याख्या काय, तिन्ही बाजूनी भिंती आणि वर छत असेल तर ते पार्किंग बिल्डरला विकता येते, पण त्यामध्ये तुमचा ओपन पार्किंगचा समावेश नसला पाहिजे. ओपन पार्किंग हे बिल्डरला विकता येत नाही. सोसायटी आणि पार्किंग, सोसायटी बायलॉज क्रमांक बहात्तर ते चौऱ्याऐंशी पार्किंग प्रमाणे पार्किंगबद्दलचे नियम, पार्किंग फीज इत्यादी ठरवण्याचे अधिकार जनरल बॉडीला आहेत. हा एक स्वतंत्र लेखाचा विषय. कायद्याने पार्किंग कुठले विकता येते किंवा कुठले नाही याची आपण थोडक्यात माहिती घेतली, परंतु कुठलाही कायदा लागू होतो की नाही हे त्या त्या केसच्या पार्श्वभूमीवर अवलंबून असते. कायदा त्याच्या जागी असला तरी वाहनांची सध्या संख्या वाढता वाढलेली असताना बघताना किती पार्किंग उपलब्ध करून दिले तरी ते कमीच आहे. घरी किंवा कामाच्या ठिकाणी गाडी पार्किंगला जागा नाही म्हणून कित्येक लोक आता ओला उबेर सारख्या पर्यायांचा विचार करायला लागलेत किंवा शेअरिंगमध्ये जायला लागलेत. समजा कवर्ड पार्किंगचा प्रश्न सुटला तरी सोसायट्यांमध्ये कॉमन पार्किंग म्हणून बरेचसे वादविवाद असतात. अशा वेळी प्रथम आलेल्यास प्रथम प्राधान्य किंवा लॉटरी काढून वार्षिक स्लॉट ठरवणे असे उपाय उपनियमांप्रमाणे केले जातात. अशा प्रकारात सर्वांनी तारतम्य बाळगणे जास्त उचित ठरते. जर तुम्हाला अशा प्रकारच्याच माहिती जाणून घ्यायच्यात तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो माझ्या मित्रांनो ब्लॉग केलेला आहे त्यालासुद्धा तुम्ही जॉईन व्हा. Now we will see whatever I have told in Marathi that will see in English. Can a builder sell parking? Can a builder sell parking? Below this headline. So parking is an intimate subject when buying a flat in the society. There are many misconceptions about whether a builder can sell a flat as well as parking lot. Let's take a brief look at the legal information about this. So let us briefly Look at the legal information about this. Now there are two types of parking are generally recon-, recognized by the law. First, common or open parking and stilt parking, and second one is covered parking or garage parking. The Maharashtra Ownership Flats Act, MOFA, nineteen sixty-three, and the recently passed RERA Act discuss the duties, responsibilities and rights of builder, promoters and the rights of flat customers. It also includes common space, amenities. Although the RERA Act has been passed, the MOFA Act has not been repealed by it, and the provisions of the MOFA Act apply as long as they do not go against the RERA Act. The development control rules approved by the government have been implemented by the Pune Municipal Corporation and are subjected to change from time to time. According to this regulation, according to the number of flats, the calculation of how much parking should be provided for bicycle, two-wheelers and four-wheelers is given. According to this calculation, the construction plan of building is not approved by the municipality without giving information about how much parking has been provided in the respective building. That is why parking is mandatory in every multi-story building. Now, common or open parking and stilt parking cannot be sold by builder. So builder cannot sold common or open parking. In the last, in the past, it was responsibility of the builder to mention in the advertisement what the common areas and facilities would be like under the MOFA Act. Section two N of the RERA Act now gives a clear list of common areas and facilities, while subsection three clearly mentions base parking, terrace, parks, play areas, as well as open parking in common facilities. This open parking also include stilt parking. In fact, its meaning in meaning is hidden in the name of common. An important decision on this question was taken by Honorable Supreme Court, Nahal Chand Laluchand Private Limited Virudh uh, versus Panchali Cooperative Society, A I R two zero one zero S C three six zero seven. It is still applicable today. So in this case, Honorable Supreme Court, while uploading the judgment of Mumbai High Court, Honorable Supreme Court noted that common or open parking does not fit the definition of flat in some MOFA laws, and therefore the builder has no right to sell it.
Similarly, the builder does not have the right to sell stilt parking as a garage. When selling a flat, the common area payments are taken by builder from each flat holder in proportion to the carpet area of the flat. So there is no financial loss to the builder. The Supreme Court has ruled. Therefore, such open or stilt parking cannot be sold to the builder as it is use of common. Similarly, after the completion of the construction of building, the builder is bound to have make a purchase deed of both the land and the building on it in the name of society. That is why such open spaces cannot be sold to the builder as a flat holder as a parking. Now, covered parking or garage parking can be sold by builder. So here law gives permission to builder that he can sold the parking or covered or garage parking, covered or garage parking. Now, society and parking. Society by large number, the general body has the power to decide on parking rules, parking fees, et cetera as per seventy-two eighty-four parking law. This is the subject of separate article. So now there is a no space for car parking at home or at work. So many people are now considering options like Ola, Uber or any, uh, just sharing the carpooling, such type of facilities they may use. So this is all related with the parking or can building sell a parking. Builder parking विकू शकतो, कुठलं पार्किंग विकू शकतो, काय शकतो. आता या after this we will just see a mathematical calculations at the area calculation for different shapes. So here I have given the shapes and their areas, how to calculate the area, formulas given. So then for as far as complex shaped areas, then another area, calculate the area. So this is all related to the with the topic. जर हा तुम्हाला लेख आवडला असेल किंवा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही जरूर बघा आणि जेव्हा तुम्ही खरेदी कराल घर तेव्हा अवश्य या गोष्टींचा विचार करा, अवश्य या गोष्टींचा विचार करा. धन्यवाद.